तो आता आता
थांब त्याच्यावर मार. हा
पिशवी आणली का?
धर.
काय टाकला ते? थांब थांब, सोड सोड सोड. डोका धर, डोका धर. पुन्हा घेत दिसती का? बस, ओके. ताकदले असायला.
बारका आहे ना, मला असं वाटलं मोठा आहे.
हा बस. हा का? नाही, म्हणून तर घोणस आहे म्हणून तुला कॉल केला मी पहिला. बघ बरं काय आहे. अजगर आहे ना, असा पट्टा असतो.
अजगर आहे, अजगर आहे, अजगर आहे. ते स्टिक घे.
धर. कुठं पिशवी?
पिशवी नाही.
तू धावत कसा आला का पोचला?
बंद कर. आला आता. तर मित्रांनो, पुन्हा एकदा एक साप रेस्क्यू केलेला आहे, तो म्हणजे अजगर. तीन ते साडेतीन फुटाचा अजगर भेटलेला आहे गावामध्ये. तर मागच्या वेळेला दोन अजगर पकडले, आता हा तिसरा आहे, पण हा छोटा आहे. तर त्याला पकडला आणि आता आलोय इकडे जंगलामध्ये रिलीज करायला. तर त्याला आता सोडून देतो मित्रांनो. तर मी नेहमी सांगतो, कोणताही साप, कोणताही प्राणी याला दुखापत करू नका. जर साप असतील तर सर्पमित्रांना कॉन्टॅक्ट करा जवळपासच्या आणि त्यांना बोलून तो रेस्क्यू करून ते घेऊन जातील आणि जंगलात त्याला सोडतील. तर आता मी त्याला सोडतोय. वाचला. छोटा पिल्ला आहे, दाखव जंप नाही करायला धरला मी. तर त्याला आता आपण सोडून देतोय.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटला तीन ते साडेतीन, मला वाटतं एक तीन साडेतीन चार फुटाच्या आसपास हा साप असेल, अजगर पिल्ला या. त्याला सोडतो आता. तर बऱ्याच दिवसातून पुन्हा हा साप भेटला मला, कारण की दोन वेळा गावामध्ये मी रेस्क्यू केला होता हा साप. तर पाहू शकता त्याची मुवमेंट किती स्लोली असते. हा छोटा आहे तरी एकदम स्लो चालतो, तो चालत नाही, तो सरपडतो. तर पाहू शकता चार फुटाचा आहे हो, चार, एक दोन तीन चार, चार फूट, चार फुटाचा आहे. चला तर त्याला आता मी जाऊन देतो आणि मी पण निघतोय. चल त्याला सोडून देतो, बाद झाला. चल जा दामला भाऊ, बंद कर टॉर्च.
ठीक आहे, पलीकडे होतं.